नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर पारू या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. पारू आदित्यसाठी का होईना ती घरी आलेली आहे, पण ते अनुष्काला पाहवत नाहीये. पण तिनं बघवत नसल्यामुळे अहिल्याचे कान भरायला सुरुवात केलेली आहे. पण अहिल्या पण सध्या खूप स्ट्रॉंग झालेली दिसत आहे. अहिल्या तिला सांगते, मलाही माझी बाजू सेफ ठेवायची आहे, माझे निर्णय चुकीचे नव्हते हे मलाही सिद्ध करायचं आहे, त्यामुळे तुला बेस्ट ब्रँड अँबॅसिडर कसं हो-, होता येईल त्याच्यावर तू फोकस कर, कारण मी तुला निवडलं होतं, आता तुझ्या हातात आहे की मी बरोबर होतं ते सिद्ध करणे. अनुष्का ही सांगू लागते, हो तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी स्वतःला प्रूफ करून दाखवेन आणि तुमची व्हॅल्यू ही कमी होऊ देणार नाही. यावर अहिल्या ही खुश. त्यानंतर अनुष्काचा शूटचा डेट ठेवून ठरवण्यात येतो. अनुष्का मुद्दाम होई शूटच्या वेळेला तयार होताना सोबत पारूला ठेवते. पारूच्या समोर ती रेफरी करत मेकअप करते. पारूलाही मनात या गोष्टीचं वाईट वाटत असतं, कारण ही शेवटी ते तिचं काम असतं. पण अनुष्काने हिसकावून तिच्याकडून ते घेतलं असतं. आता शूटमध्ये अनुष्काला मंगळसूत्रही घालायला लागणार असतं, तेव्हा अनुष्का मंगळसूत्र पारूच्या हातात देते आणि तिला सांगते, हे मंगळसूत्र तू मला घाल. आत-, आता जेव्हा पारू मन, मनावर दगड ठेवून तिला मंगळसूत्र घालू लागते तेव्हाच अनुष्का म्हणते, आता आदित्य ही माझा काही दिवसांनी असंच मंगळसूत्र माझ्या गळ्यात घालेल आणि मी कायमची आदित्यची होईल. पारूला हे ऐकून मात्र खूप वाईट वाटत असतं. थोड्या वेळाने पारू आदित्यला भेटायला जाते आणि त्याला सांगते की अनुष्का मॅडम वोटिंग अँड शूटसाठी तयार झाल्यात, पण आदित्यला मात्र ही गोष्ट अजिबात आवडत नसते. आदित्य म्हणू लागतो, वोटिंग अँड शूटमध्ये तू होतीस माझ्याबरोबर आणि आता आणि त्याच शूटमध्ये तुझी जागा अनुष्का असणार, हे काय बोलतेस, हे जमणार नाहीये, मला तिला तिथे पाहायचं नाहीये. आदित्य खूप रागात येतो. त्याला शांत करण्यासाठी पारू म्हणते, अनुष्का मॅडम तुमची होणारी बायको आहे, त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी थांबू नका, त्याच्यासोबत तुमचं शूट खूप छान होईल, तुम्ही काही बी काळजी करू नका आणि शेवटी त्या तुमच्या होणाऱ्या लाईफ पार्टनर आहेत, मग त्यांच्यासोबत तुम्हाला ॲड करायला काय प्रॉब्लेम आहे, असं म्हणतच तिथून निघालेली असते. आता आदित्य न राहून पटकन उठतो आणि पारूचा हात पकडतो. आता पारू मागे वळते आणि म्हणते, आदित्यच्या डोळ्यात डोळे घालून पाहू लागते. आदित्य ही खूप इमोशनल झालेला असतो, तोही पारूला जवळ ओढतो. आता आदित्य काय सांगेल पारूला, तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.